मनमाड येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या हस्ते पार पडलंय. मनमाडकरांना सर्व मूलभूत सुविधांच्या विकास कामांसह सर्वांच्या अस्मितेचा विषय असलेला घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारेन असा शब्द आमदार सुहास अण्णा कांदे यांनी मनमाडकरांना दिला होता. या शब्दाची आज त्यांनी पूर्तता केली, याचा आनंद द्विगुणित झाल्याचंही त्यांनी भावनिक प्रतिपादन आपल्या वक्तव्यातून केलं. शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा प्रश्न हा गेल्या 40 वर्षापासून प्रलंबित होता. तो प्रश्न महत्त्वाचा म्हणून आमदार कांदे यांनी त्याची पूर्तता केली. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर राहुल बोधी, माजी नगराध्यक्ष राजाभाऊ अहिरे, राजेंद्र पगारे, बबलू पाटील, गंगाभाऊ त्रिभुवन, मयूर बोरसे, साईनाथ गिडगे, सौ अंजुमताई सुहास कांदे, फरहान दादा उपस्थित होते. यावेळी आमदार सुहास अण्णा कांदे यांनी अनेक मोठ्या लोकांनी या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व केलंय, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची मागणीबाबत काही करू शकले नव्हते. ते भाग्य माझ्या वाट्याला आलंय. तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या. भविष्यात शिवसृष्टीसारखीच भीमसृष्टी उभारेन असा शब्दही यावेळी त्यांनी आपल्या भाषणातून मनमाडकरांना दिलाय. यावेळी पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधी यांनीही आमदार सुहास कांदे यांच्या कार्याचा गौरव केलाय. इतिहासात प्रथमच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी झाल्याची घटना अलौकिक असल्याचं सांगून हा क्षण मनात साठवून ठेवावा असंही यावेळी भदंत म्हणाले. आमदार सुहास कांदे यांच्यासारखा लोकप्रतिनिधी मनमाडकरांना मिळाला, तुम्ही भाग्यवान आहात असंही यावेळी भदंत यांनी आपल्या भाषणातून सांगितलं. या सोहळ्याला उपस्थित पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधी, आमदार सुहास अण्णा कांदे, सौ अंजुमताई कांदे यांच्या हस्ते विधिवत पूजन पार पडलं. माता रमाई यांच्या जयंतीचं औचित्य साधून हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे शहरातील विविध भागातून मिरवणूक काढून लोकार्पण सोहळ्याच्या ठिकाणी या मिरवणुकीची सांगता झाली. यानंतर सर्वपक्षीय नेते, सर्व समाजातील पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक तसेच हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेले भीम व आंबेडकर अनुयायी यांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा पार पडला. मनमाडकर समाज बांधवांकडून आमदार सुहास अण्णा कांदे यांचा नागरी सत्कार करून त्यांना सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देण्यात आलं. लोकार्पण सुरू असताना आकाशातून हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली. दोन हेलिकॉप्टरने आकाशात 7 वेळा घिरट्या मारत स्मारकावर पुष्पवृष्टी केली. लोकार्पण सोहळ्यानिमित्त कमालीचा आनंद तसंच उत्साह जल्लोष समाज बांधवांमध्ये पाहायला मिळाला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दीक्षा देणारे भदंत यांनीच मनमाड शहरातील पुतळ्याचं उद्घाटन केलं होतं. या दृष्टिकोनातून या पुतळ्याला विशेष असं महत्त्व प्राप्त झालं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाबाईंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आवाज नाही येते, मनमाडचा आवाज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तेही आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देत आहेत. मी आता लवकरच आपण लोकार्पण करू आणि मी फक्त आपल्याला एकच विनंती करतो, आपण फक्त आशीर्वाद द्या. पुढच्या वेळेस आपल्या आशीर्वादाने जर मी आमदार झालो तर पुढच्या वेळेस आपल्याला जी शिवसृष्टी आपण उभारतो त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आणि आपल्याला सगळ्यात मिळून मोठी अशी मनमाडमध्ये भीमसृष्टी उभारायची आहे. ही भीमसृष्टी मी आपल्याला वचन देतो, आमदार सुहास कांदे, आदरणीय राजाभाऊ वैरी असेल, आदरणीय राजाभाऊ पगारे असेल, माझ्या जय भीमच्या सगळ्या भीम सैनिकांचा शब्द वचन देतो की महाराष्ट्रामध्ये एक नंबरची भीमसृष्टी आपली असेल. मला फक्त आपण आशीर्वाद द्या. मी फक्त आपल्या आशीर्वादाचा ताकद फक्त परमेश्वर माझ्यामध्ये देव, गौतम बुद्ध माझ्यामध्ये देव, हीच मी प्रार्थना करतो आणि ताबडतोब मी पुतळ्याचं अनावरण करतो. जय भीम.
धन्यवाद अण्णासाहेब. आपण ज्या क्षणाची वाट पाहतात.
Star 24 Fast News Rajendra Jadhav, Manmad, Nandgaon.